नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, मी आज दारी धरत आहे, उसाला पाणी देत आहे. मित्रांनो, ते पाहू शकता, पाणी लावलेलं आहे उसाला आणि इथं बसलेलो आहे मी. पाठीमागं आहे शेवगा आणि या साईडला आहे गन्ना ऊस आणि मी इथं बसलेलो आहे. पाणी लावलेलं आहे उसाला, तर तुम्हाला दाखवतो आता पाणी. चला तर मग. तर हे पाहू शकता, पाणी लावलेलं आहे. या साईडला चेंबर आहे इथं आणि हे पाणी येत आहे, वाहत आहे. असं पाणी चाललेलं आहे. चला, आपण चेंबरपासून जाऊन येऊया. या ठिकाणी आलेलो आहे, चेंबर पास आहे चेंबर. आणि असंच पाणी चाललेलं आहे मित्रांनो, पाहू शकता हे पाणी. आणि आता चाललेलो आहे या शेवग्यातून. शेवगा, शेवग्याची बाग. इथं पाणी बॉटल पडलेलं आहे, स्प्राईट, बिसलरी. आणि मी निघत आहे आता बाहेर, निघालेलो आहे बाहेर. आणि ह्या बाजूला पाहू शकता ही शेत आणि शिवार, हिरवीगार शेत मित्रांनो. या साईडला आहे केळ, केळी, केळीचं उत्पादन.
ठीक आहे. आणि आपला हा गन्ना आहे, ऊस आहे आणि पाणी लावलेलं आहे, तुम्हाला दिसत आहे. आणि आता मी इकडं चाललेलो आहे, रस्त्यानं आपली गाडी लावलेली आहे, तिथं जाऊया. या ठिकाणी लावलेली आहे आपली गाडी. या ठिकाणी पण चेंबर चालू आहे मित्रांनो. हा चेंबर पाहू शकता, हा पाहू शकता चेंबर, इथे पण पाणी लावलेलं आहे. आणि हा एक गन्ना आहे, ऊस आहे, याची बी लागण केलेली आहे. 4 महिन्याचा ऊस आहे हा. आणि या साईडला इथं दारी धरतायत शेजारी शेतकरी. चला तर आपण तिकडं पण जाऊया. याच्यामध्ये काहीतरी टाकलेलं आहे आणि याला पाणी द्यायचं चालू आहे. बहुतेक मका टाकलेली असावी.
डोंगरात 10 फुटाला.
आणि कसं दारा दिलं जातं पहा मित्रांनो, हे पाहू शकता पाणी कसं लावलं जातं.
हलायचं बघायचं जाताना.
हे असं पाणी लावलं जातं. ओके, चला या साईडनं
काय मेंढराला नाही काय राहिलं.
इथं पाणी लावलेलं आहे.
का राहू दे की.
हा बच्चा आहे इथं, बच्चा इकडे बघ, चल भाग लवकर, अरे लय बेकार होईल, चल.
मग मी कसं झाले. मग ते
तर मित्रांनो आपण आता पुढं जाऊया. हे पाहू शकता पाणी लावलेलं आहे, लाकडाचा ओंडका आणि हलत आहे. ओंडका हलतोय. गन्याला पाणी लावलेलं आहे आणि आलेलं आहे पाणी आता कडाला. आपल्याला दार बदलावं लागेल. चला तर मग हा आहे मित्रांनो ऊस लागण केलेली आणि कशी दिसते.
पाणी टोपान दाबलं, पाणी बरोबर होतं.
Shine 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 shine. चला मित्रांनो, वरती जाऊया आता, तिथे चेक करूया काय चाललंय. आहे शेवगा आणि शेवग्यामध्ये मी बसत आहे इथे. ही ड्रिपर असते मित्रांनो अशी, ह्याला छोटी छोटी होल असतात, हे पाहू शकता तुम्ही. तर ही अशी होल असतात छोटी छोटी, यातून पाणी गळत असतं, ठेम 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 पाणी गळत असतं. इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे. असं एक 1.5 फुटाव 1.5 फुटाव 1.5 फुटाव होल असतात आणि ह्याच्यातून पाणी गळत असतं मित्रांनो. आणि हा आहे शेवगा, ह्याच्यामध्ये आहे कांदे, आंतरपीक घेतलेलं आहे कांद्याचं. शेवग्याची खुरपणी झालेली आहे, पण छोटं छोटं तण तण उगवत आहे मित्रांनो, हे पाहू शकता. असं छोटं छोटं तण आहे, दिसताना असं छोटं छोटं दिसतंय, हे पाहू शकता तण आहे. आणि हे काय आहे तर ही कोथिंबीर आहे किंवा कोशिंबीर म्हणू किंवा कोथिंबीर म्हणू किंवा धनिया पत्ता म्हणू, हा धनिया पत्ता आहे मित्रांनो. ओके. आणि हे पाणी मित्रांनो सोलार सिस्टीमवरती आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. चला तर मग जाऊयात. ही सोलारवर चाललेली पंप आहे, सोलार सिस्टीमवर.